नमस्कार, मी रश्मी खेडीकर. NavaRashtra नववार्तामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत. या विशेष कार्यक्रमात आपण विविध क्षेत्रातील मान्यवरांशी चर्चा करत असतो, संवाद साधत असतो आणि आज आपल्यासोबत प्रभाग क्रमांक 36च्या माजी नगरसेविका मिनाक्षीताई तेलगोटे आहेत. ताई, तुमचं नवराष्ट्रमध्ये खूप खूप स्वागत.
नवराष्ट्राचे खूप खूप धन्यवाद की मला इथे बोलवलात.
ताई, आत्ता आपण पाहिलं की 1.5 वर्षाहून अधिक काळ लोटलेला आहे, अजूनपर्यंत पालिका निवडणुका लागलेल्या नाही आहेत. सगळा कारभार जो आहे आयुक्तांच्या हातात गेला आहे. आत्ता तुमच्या पदासमोर माजी जरी लागलं असलं तरी ग्राउंड लेवलवर नागरिक अजूनही तुमच्याचकडे समस्या घेऊन येतात. मग आता त्यात तुम्ही डील कशा करता, आयुक्तांपर्यंत कशा पोहोचवता आणि काय अडथळे आता येत आहेत?
हो, अगदी बरोबर आहे तुझं म्हणणं की आयुक्तांकडे कारभार असल्यामुळे आणि ग्राउंड लेवलपर्यंत ते स्वतः पोहोचत नसल्यामुळे लोकांची आमच्यापासून अपेक्षा असते की आम्ही काम करावं. ते अजूनही आम्हाला नगरसेवकच मानतात. अजूनही आम्ही नगरसेवक असंच ते भासवत असतात, कारण त्यांना माहीत नाही, खूप लोकांना असं माहीतच नाही की आम्ही माजी नगरसेवक झालो आहे, की प्रशासन आता आयुक्तांकडे आहे, हे लोकांना माहीतच नाही. त्याच्यामुळे लोकांच्या अपेक्षा आमच्याकडूनच राहतात की आम्हीच ते त्यांचं काम करू शकतो.
ताई, आत्तापर्यंत तुम्ही म्हणजे नगरसेविका होता तेव्हा तुम्ही अनेक कार्य केले असेल, त्यामधून महत्त्वाचे कार्य कोणते होते, म्हणजे महत्त्वाचे कोणते कामं झालेत?
महत्त्वाचे म्हटले तर विकास कामं तर आम्ही खूप केले. म्हणजे आमच्या मतदारसंघाचे उपमुख्यमंत्री जे आहे आपले माननीय देवेंद्रजी फडणवीस, तर ते उपमुख्यमंत्री आमच्या मतदारसंघाचे आमदार असल्यामुळे आम्हाला खूप जास्त फंड मिळाला आमच्या प्रभागाला. पण त्यासोबतही आम्ही जे covid काळामध्ये असतील किंवा सामाजिक लेवलचे कामं असतील ते भरपूर असे केले. त्यामध्ये आम्ही कोविडमध्ये लसीकरण शिबिर 3 ते 6 महिने चालवलं. तसेच आम्ही गरजू लोकांपर्यंत पोहोचलो, जेणेकरून त्यांना अन्न मिळेल असे आम्ही 3 महिने कम्युनिटी किचनसुद्धा चालवलं. असे आम्ही भरपूर सामाजिक कामं केले. म्हणजे आमचा उद्देश असा असायचा की आम्ही म्हणजे अंतिम घटकापर्यंत आम्ही पोचलो पाहिजे, हाच उद्देश आमच्या भारतीय जनता पार्टीचा आहे आणि तो आम्ही तो लोकांपर्यंत पोहोचवला.
ताई, जेव्हा तुम्ही नगरसेविका होत्या तेव्हा तुम्हाला फंड मिळायचे सेवेसाठी, हे करायसाठी. आता फंड मिळत नाही तरीही तुम्ही कार्यरत आहात, अनेक समस्या तुम्ही सोडवता, अनेक योजना तुम्ही आत्ताही राबवत आहात. मग या सगळ्या गोष्टीसाठी कुठे ना कुठेतरी फंड लागतो, मग आता फंडची सोय कशी होते?
हो, फंडचा प्रॉब्लेम येतोच, पण तेच मी म्हटलं की आमचे माननीय देवेंद्रजी फडणवीस आमच्या मतदारसंघाचे आमदार असल्यामुळे आणि ते स्वतः उपमुख्यमंत्री असल्यामुळे बराचसा फंड आम्हाला त्यांच्याकडून मिळाला, त्याच्यामुळे आम्हाला बरेचसे प्रॉब्लेम सॉल्व झाले. पण तरीही जे वार्ड लेवलचे काम असतात, जसं गडर लाईन असेल किंवा पावसाळी नाली असेल किंवा चेंबर्सचे कामं असतील, हे कामं हे वार्ड फंडातूनच होत असतात. तर त्याच्यामध्ये आम्हाला प्रॉब्लेम येतो, पण अधिकाऱ्यांशी बोलून आम्ही ते सॉल्व करून घेतो.
ताई, जेव्हा अधिकार असतो आपल्या हातात, नगरसेविका असताना तुमच्याकडे अधिकार होते, पटकन काही म्हटलं तरी तुमचे पटकन कामं होऊन जात असेल. आत्ता माजी झालाय आणि तरी नागरिक म्हणजे कसं आहे, नागरिकांसाठी तुम्ही अजूनही नगरसेविका आहात, ते तितक्या दूरपर्यंत जाऊ शकत नाही. एक मधातला दुवा असतो तो म्हणजे नगरसेवक. मग नागरिक अजूनही तुमच्याचकडे समस्या घेऊन येतात आणि मग ते तुम्ही कुठेतरी कोणाला सांगायला गेलं, काही गेलं, आता तो अधिकार राहिला नाही, तरी ते कामं होतात की काही अडथळे येत आहे, काय प्रॉब्लेम्स आता येत आहे?
नाही, नक्कीच अडथळे येत आहेत, कारण जे गडर लाईनचे असतील किंवा चेंबर्सचे कामं असतील हे वार्ड लेवलला आमच्या वार्ड फंडातून होत असतात. तर त्याच्यामुळे हे कामं जे आहे आम्हाला सहाय्यक आयुक्तांकडून किंवा आयुक्ताकडून याच्यासाठी फंड घ्यावा लागतो, तर तो घेताना आम्हाला थोडंसं बरीचशी अडचण येते.
कुठेतरी फरक जाणवतो म्हणजे ह्या गोष्टीचा कुठेतरी.
नक्कीच फरक जाणवतो आहे, खूप फरक जाणवत आहे. कारण अधिकार असला आपल्या हाती तो वेगळा असतो, सत्ता असली वेगळा असतं आणि सत्ता नसली की वेगळं असतं, हे नक्कीच आहे.
ताई, आता वार्डाची मोठी समस्या कोणती आहे सध्या स्थितीमध्ये?
गडर लाईन आणि चेंबर्स बरेचसे खचलेले आहेत, कारण गडर लाईन 35 ते 40 वर्ष जुन्या झालेल्या प्रभागामधल्या, म्हणजे प्रभागामधल्याच नाही, निश्चितच नागपूरच्या पण झालेल्या असतील. ही समस्या पूर्ण नागपूरमध्येच आहे की गडर लाईन चोकेज होण्याची किंवा गडर लाईन खसल्याची किंवा चेंबर खसल्याची.
बऱ्याच प्रभागामध्ये गटर लाईनची जी आहे सगळ्यात मोठी समस्या आहे मला असं वाटतं तर सध्याच्या ह्याच्यात
हां, ती समस्या जास्त आम्हाला हे करते, फेस करावी लागते.
फेस करावी लागते.
तर त्याच्यामुळे ह्यासाठी आम्हाला खरंच वेगळा थोडंसं असायला पाहिजे की अधिकाऱ्यांनी याच्यावर थोडंसं लक्ष द्यायला पाहिजे.
ताई, पक्षाकडून काय अपेक्षा आहे तुम्हाला?
आम्हाला नेहमीच पाठिंबा राहतो, त्याच्यामुळे पक्षाशी आमचं नेहमीच की नेहमीच सलोखा आहे आमचा पक्षाचा आणि आमचा डोक्यावर हात आहे.
म्हणजे एक हात आहे डोक्यावर पक्षाचा, त्यामुळे व्यवस्थित तुम्ही नागरिकांसाठी ही सेवा करू शकत आहात.
बिलकुल. आणि पक्षाचं हेच धोरण आहे की आम्ही अंतिम घटकापर्यंत आमच्या ज्या शासकीय योजना असतील किंवा कुठल्याही योजना असतील त्या अंतिम घटकापर्यंत म्हणजे आमचा अंत्योदय हाच उद्देश असतो. आणि ते आम्ही शासकीय योजना आहे, जसं कुठलं निराधार कार्ड बनवायचं असेल, ज्येष्ठ लोकांचे कार्ड बनवायचे असेल, आभा कार्ड बनवायचं असेल, आयुष्यमान कार्ड बनवायचे असेल, राशन कार्ड बनवायचे असेल, हे आम्ही सगळे लोकांपर्यंत जाऊन त्यांना ह्या शासकीय योजना समजावून सांगतो.
म्हणजे अजूनही तुम्ही त्या योजना सगळ्या करतात तर त्यासाठी?
बिलकुल बिलकुल, नक्कीच करतो आहे. आत्ताच म्हणजे महाराष्ट्रामध्ये हे पण सुरू आहे की सरकार आपल्या दारी, तर ज्या काही शासकीय योजना आहेत त्या आम्ही गरजू लोकांपर्यंत पोहोचत राहतो.
नक्की नक्की ताई. आता तुम्ही खरंच पद नसूनही तुम्ही नागरिकांसाठी एवढ्या कार्यरत आहात, सेवा करत आहात नागरिकांची, म्हणजे कारण नागरिकांसाठी अजूनही तुम्ही नगरसेविका आहात, कारण ते दूरपर्यंत जाऊच शकत नाही. ताई, तुम्ही नगरसेविका असताना सगळ्यात मोठी उपलब्धी तुमची कुठली होती? म्हणजे तुम्ही सगळ्यात मोठं काम असं कुठलं केलंय?
हो, मला एका गोष्टीचं समाधान वाटेल की मी माझ्या प्रभागामध्ये जे दवाखान्यांची गरज होती, दवाखाने नव्हते, अशा एरियामध्ये मी हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांच्या नावाने जे दवाखाने पूर्ण महाराष्ट्रभर सुरू केले, माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे आणि माननीय उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी जे पूर्ण महाराष्ट्रभर सुरू केले, त्यामध्ये 2 दवाखाने जे आहे ते मी माझ्या प्रभागासाठी आणले आणि ते सुरू पण झाले आणि तिथे चांगली व्यवस्था पण आहे.
आता बघा ताई, निवडणुका कधी लागतील कोणालाच माहिती नाही, पण जेव्हा कधीही निवडणुका लागतील मीनाक्षी ताईंचा चेहरा आम्हाला बघायला मिळणार का?
नक्कीच प्रयत्न करेल की माझा चेहरा तुम्हाला बघायला मिळावा. पक्षाने जर ती जबाबदारी मला दिली तर मी नक्कीच ती परत या निवडणुकांमध्ये उभी राहील आणि परत निवडून येण्याचा प्रयत्न करीन. तेवढंच.
नक्कीच नक्कीच ताई, तुमच्या या वाटचालीसाठी तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. तुम्ही आमच्याशी जुळला, आमच्याशी संवाद साधला, त्यासाठी तुमचे खूप खूप आभार.
<laughs> Thank you. नवराष्ट्राचे खूप खूप धन्यवाद की मला इथे बोलवलं आणि मला बोलायची संधी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद तुमचे.
धन्यवाद ताई. तर आज आपण मीनाक्षीताईंशी चर्चा केली, त्यांच्या प्रभागात कसं काम सुरू आहे, कुठली समस्या आहे, त्या अजूनही पद गेलं असलं तरीही त्या अजूनही नागरिकांसाठी जे आहे कार्यरत आहेत. अनेक योजना ज्या आहे त्या नागरिकांपर्यंत त्या पोहोचवत आहेत. अजूनही काही समस्या झाली, फंड त्या आणत आहेत, फंडनुसार कामं जे आहे त्यांच्या वार्डात सुरू आहे. अशाच अनेक वार्डातील समस्या, तुमच्या समस्या आपण घेऊन भेटणार आहोत. अनेक मान्यवरांशी जे आहेत आपण चर्चा करणार आहोत. तोपर्यंत माझ्यासह पाहत राहा. मी रश्मी खेडीकर, NavaRashtra, nagpur.